36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पुरातन श्री संत साईबाबा मंदिर येथे दरवर्षी बालसंस्कार शिबिराचं नियोजन केलेलं असतं. संत श्री साईबाबा मंदिर वारकरी शिक्षण संस्थेनं बालसंस्कार शिबिराचा मानस अंगीकारलाय. संत साईबाबा वारकरी शिक्षण संस्थेने 2 मे ते 22 मे 2025 पर्यंतच्या या कालावधीमध्ये चालत असलेल्या बालसंस्कार शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. या बालसंस्कार शिबिराच्या समारोपासाठी अतिथी जामठी येथील महाजन विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक के. आर. पाटील सर, नवनियुक्त प्राचार्य एस. टी. कोडी सर यांच्या हस्ते साईबाबा मंदिर संस्थान येथील आरती करून बालसंस्कारामध्ये शिबिरात 75 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता. बालसंस्कार शिबिरामध्ये सर्व कलागुणांनी संपन्न झालाय. कलागुणांमध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात आली. या कलागुणांच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक अजय विजय कोडी, द्वितीय क्रमांक कुणाल बाळू नेहे, तृतीय क्रमांक प्रणव सुनील सोनवणे. बालसंस्कार शिबिरामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून सन्मानपत्र देऊन गुणगौरव करण्यात आलाय. शिबिरामध्ये घेतलेल्या 75 विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. गुरुकुल व्यवस्था प्रवेशापासून ते समारोपपर्यंत हरिभक्तपरायण श्री शंकरगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली गुरुकुल व्यवस्थापनाचं नियोजन होतं. वारकरी शिक्षण संस्था अध्यक्ष श्री गजानन भाऊ जंगले महाराज तसेच शिबिराच्या यशस्वीतेसाठी संदीप भाऊ महाजन, अमोलभाऊ पाटील, गजानन भाऊ सावरी पगार, दिनेश भाऊ कोठारी, दिलीप भाऊ जंगले, कैलासभाऊ शेळके इत्यादी सेवेकरी मंडळी यांनी बालसंस्कार शिबिराच्या 20 दिवसांच्या नियोजनामध्ये सेवा दिली आहे आणि अन्नदात्यांनी यामध्ये मोठा सहभाग घेतला. या शिबिरामध्ये गुरुकुलच्या प्रवेशासाठी सर्व पालकांचे, सर्व सेवेकऱ्यांचे गुरुकुल संस्थेचे समितीच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. अशा आनंददायी वातावरणामध्ये शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
व्यावहारिक जीवनामध्ये संत साहित्याचा अभ्यास करणारेही प्रमाण सांगतात आणि ऐकत असतात, नाही का? परमपूजनीय वैकुंठवासी जंगले महाराज यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली प्रेरणा तीर्थक्षेत्रावरती प्रेरणास्थान जे असतात, मंदिरं, नुसतं दर्शन घेण्यासाठी नाही, तिथून पुढची जी पिढी आहे त्या पिढीला काहीतरी लाभ झाला पाहिजे. ते तोडून नवीन वास्तू निर्माण केली म्हणजे काय? हा संत प्रत्येक गोष्टीमध्ये रूप पाहता लोचनी संतांनी जो ऱ्हस्व आणि दीर्घ तिच्यात जसं परिवर्तनशील आहे आणि नाश न पावणारी गोष्ट कोणती आहे, तेच म्हणजे संतांचे विचार. बाकी सर्व गोष्टी चेंज होऊ शकतात. शालेय शिक्षण शिकत असताना आपल्या पालक.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.